नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला आषाढ महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या पदार्थांपैकी एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे मिश्र पिठांच्या मस्त अशा तिखट पुऱ्या. ह्या पुऱ्या खायला खूप भारी लागतात, आतून मऊ वरून छान अशा कुरकुरीत तयार होतात. जास्तीच्या जर करून ठेवल्या तर 15 दिवस अगदी आरामात टिकतात. तर अशा मिश्र पिठांच्या तिखट पुऱ्या तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि त्या कशा तयार करायच्या हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाव्यात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला आषाढ स्पेशल रेसिपीमध्ये मस्त अशा तिखट मिठाच्या खुसखुशीत पुऱ्या तयार करायचे. तर आधी आपण साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. मी ह्या वाटीने सगळी पीठं मोजून घेतलेले. तर ह्या वाटीने 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ. इथे थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले, 5-6 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले, चवीनुसार मीठ घेतले, 10-12 लसूण पाकळ्या घेतले, पाव चमचा हळद, 2 चमचे पांढरे तीळ, पाव चमचा जिरे, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचंय. आता आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचंय. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आपण मिरच्यांचे तुकडे घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती तिखट पुऱ्या करायच्यात तशा तुम्ही इथे मिरच्या वापरा. लसूण घालूया. लसूण थोडासा जास्त वापरायचा म्हणजे पुऱ्या अगदी चवीला खमंग लागतात. जिरं घालूया, त्याच्यातच ओवा सुद्धा घालूया आणि बिना पाणी घालता आपल्याला हे सगळं वाटण ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. हे बघा, असं मी वाटण ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच पुरीचं पीठ मळायला घेऊया. आता पीठ मळण्यासाठी परातीमध्ये आपण सगळी पीठं घेऊया. मी चारी पण पीठं बिना चाळता इथे घेतलेले. ज्वारीचं पीठ घेऊया, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. तेलाचं मोहन घालायचे. मी तेल इथे 3 चमचे गरम करून घेतले, ते पिठावरती घालूया.
आता चमच्याने आपण हे तेल सगळं पिठामध्ये एकजीव करून घेऊया. आता आपण घातलेलं मोहन चांगलं सगळ्या पिठाला हाताने चोळून लावूया. हे बघा, तेलाचं मोहन घातल्यानंतर पीठ मी चांगलं हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. पिठाचा असा मुटका होतोय. ह्या पद्धतीने असं सगळं मोहन पिठाला चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या मस्त अशा खुसखुशीत होतात. ज्वारीचं पीठ थोडंसं बिसबिसं असतं, त्याच्यासाठी आपण गव्हाचं पीठ सुद्धा ह्या पिठामध्ये घातलेलं आहे. त्याच्यामुळे काय होईल, छान बाइंडिंग येईल पीठ मळल्यानंतर. पुऱ्या छान खुसखुशीत होण्याकरता तांदळाचं पीठ आणि चण्याच्या डाळीचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे. आता आपण सगळे मसाले घालून घेऊया. आता आपण हळद घालूया. हळदीने छान रंग येईल, त्याच्यासाठी इथे थोडीशी हळद मी घेतली. तुम्हाला जर लाल तिखट इथे वापरायचं असेल ना तर तुम्ही चमच्याभर लाल तिखट सुद्धा घालू शकता. तीळ घालूया, हिंग घालूया. हिंगाने मस्त चव येते पुरीला, त्याच्यासाठी कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ घालूया. वाटून घेतलेला सगळा मसाला घालूया. आता सगळे मसाले आपण पिठामध्ये एकजीव करून घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलंय, थोडंसं वाटण चिकटलेलं होतं भांड्याला. छान असं पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचंय, फार पातळ मळायचं नाही, सैल असं. हे बघा, सगळं असं मी छान पीठ मळून घेतलेलं आहे. फार सैलही नाही आणि फार घट्टही मळलेलं नाही. आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया. आणि सगळं पीठ चांगलं एकदा मळून मळून घेऊया. हे बघा, पीठ छान तेल लावल्यानंतर चांगलं मी आणखी मळून मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्या पिठाच्या लगेचच पुऱ्या करायला घेऊया. हे पीठ जास्त वेळ आपल्याला असंच ठेवायचं नाही, नाहीतर काय होईल, ज्वारीच्या पिठामुळे आणि बेसन पिठामुळे पीठ लगेच सैल व्हायला लागेल आणि आपल्याला नंतर पुऱ्या लाटता येणार नाही. त्याच्यासाठी आपण आता लगेचच पुऱ्या लाटायला घेऊया. आपण लगेचच पुऱ्या करायला घेऊया. पुऱ्या करण्यासाठी तुम्ही छोटे छोटे गोळे करून पुरी लाटू शकता किंवा एक मोठी चपाती करून वाटीने सुद्धा छोट्या छोट्या अशा पुऱ्या करू शकता. हे बघा, मी असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलंय लावण्यासाठी, तुम्ही तेलावरती सुद्धा लाटू शकता.
थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये घोळून आपण लाटून घेऊया. तुम्हाला जर कडक पुऱ्या करायच्या असतील तर ही चपाती अगदी पातळ अशी लाटायची आणि मऊ खुसखुशीत जर पाहिजे असेल तर थोडीशी चपाती जाडसर अशी लाटून घ्यायची. सगळ्या बाजूने एकसारखी लाटून घ्यायची. बघा, मी चपातीपेक्षा थोडंसं असं जाडसर इथे लाटून घेतलेलं आहे. आता आपण वाटीने याच्या पुऱ्या करूया. हे बघा, पुऱ्या एकसारख्या होतात आणि दिसायला सुद्धा छान दिसतात. हे कडेचं पीठ काढून घेऊया. हे पुन्हा आपल्याला पुरी करण्यासाठी ठेवून द्यायचंय. हे बघा, आपण आणखी एका गोळ्याच्या थोड्याशा पुऱ्या करून घेऊया आणि नंतर तळूया, किंवा तुम्ही करत करत सुद्धा तळू शकता. बघा, 7-8 पुऱ्या मी इथे करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. बघा, पुऱ्या तळण्यासाठी तेल मी कढईमध्ये आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आपण मध्यम करूया आणि तेलामध्ये पुरी तळण्यासाठी घालूया. दोन्ही पण बाजूने छान अशी सोनेरी रंगावरती तळून घ्यायची, मस्त अशी खरपूस. दोन्ही पण बाजूने छान पुरी तळलेली आणि मस्त टम्म फुगलेली. काढून घेऊया, आणखी घालूया. हे बघा, आता आणखी पुऱ्या घालूया आपण तळण्यासाठी. कढईमध्ये मावतील तितक्या पुऱ्या घालायच्या. हे बघा, पुऱ्या छान अशा सोनेरी रंगावरती तळलेले काढून घेऊया. हे बघा, सगळ्या पुऱ्या आपल्या इथे करून तळून झालेल्या आहेत. किती मस्त झाल्यात बघा, छान टम्म फुगलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. मी तुम्हाला ह्यातली एक पुरी तोडून दाखवते. हे बघा, आता ह्या पुरी आपण एका डिशमध्ये काढूया. हे बघा, आषाढ स्पेशल मिश्र पिठांच्या तिखट पुरी आपल्या इथे करून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. किती छान झाल्यात बघा. ह्या पुऱ्या तुम्ही मुलांच्या शाळेच्या डब्याला सुद्धा देऊ शकता, सकाळच्या चहासोबत नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. ह्या पुऱ्या नुसत्या खायला सुद्धा खूप मस्त लागतात.
पुऱ्या थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. छान 15 दिवस टिकतात, खराब होत नाही. तर तुम्ही सुद्धा आता आषाढ महिन्यामध्ये अशा मिश्रपिठांच्या तिखट पुऱ्या करून बघा. तुम्ही पुऱ्या केल्यानंतर कशा झाल्यात ते कमेंट करून नक्की मला सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.